नमस्कार मित्रांनो, नका लय विचार करू.
बापू देवकर सरपंच साहेबांच्या तर्फे शंभर रुपये. कोळेकर वसदांचा चिरंजीव आहे कालटनचा पोरगा.
अहो ही कुस्ती जरा वेगळी वाटत असली तरी ही वेगळी नसून बावड्याचा जो मोठा भाऊ आहे राजवीर मोरे, विठ्ठल अण्णा काही टोपीवाला, त्यांच्या नातूची ही कुस्ती आहे.
या कुस्तीला मोहनचं मुख झालं पाहिजे. या साईडला बघा, अखंड ब्याण्णव देशामध्ये ज्ञानेश्वर अस्वले युट्यूब चॅनल भारत देशातला सर्वात मोठा चॅनल.
अतिशय तुफानी कुस्ती. हो काही विठ्ठल अण्णा मोरे कसा आहे नेहरूवाला गडी. हा हा आणि ह्यो काही राजवीर मोरे.
हलगीचा निनाद पुऱ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक मैदानामध्ये ज्याच्या आजोबाचा घुमलेला असा विठ्ठलांना मोरेंचा नातू राजवीर मोरे त्रिमूर्ती केसरी ही भारतातली नामांकित कुस्ती स्पर्धा अकलूजला शिवतीर्थावरती भरते.
ही कुस्ती एकदा बघा, डोळ्याचं पारणं फेरणारी कुस्ती आहे. राजवीर मोरे काय सोपा नाही. राजवीर मोरे बी त्रिमूर्ती केसरी गेले तीन वर्ष झालाय. नॅशनल खेळाडू आहे तो शाळेत वजन गटात पस्तीस किलो मध्ये. आणि तो आहे बावड्याचा मोठा सक्का चुलत भाऊ, आमच्या मोठ्या भावाचा मुलगा.
तिथं गाजलेला या गावचा सुपुत्र राजवीर आखाड्यामध्ये लढतोय. आणि समोर आहे हनुमान आखाड्याचा अकलूजचा पैलवान विजयसिंह दादा मोहिते पाटलांचा पट्टा कृष्णा लोखंडे.
काय खेळतो रा कुस्ती. जो कुस्ती शौकीन आहे त्यांनी जर बारकाईने कुस्ती बघितली तर नेमकं कळल की ही बावड्याचा मोठा भाऊ कसा मोठा पैलवान आहे.
अशी कुस्ती गावचे पोलीस ऑफिसर, इंडियन आर्मीचे सर्व जवान आखाड्यामध्ये कुस्तीचा प्रारंभ करतात.
कारण बावड्याच्या भावासंग म्हणजे ह्या राजवीर संघ खेळणारा दुसरा लोखंडे पैलवान बी काय हलका नाही.
स्वतः आजोबा आखाड्यामध्ये विठ्ठलांना.
त्याच्या वजन गटात ते सुद्धा चॅम्पियन पोरगा आहे.
सन्मान्य विनोद मिसाळ साहेबांच्या तर्फे पाचशे रुपये.
अतिशय तुफान कसेल पैलवान आहेत लोखंडे सुद्धा, त्याचं सुद्धा कौतुक आहे.
आदर्श सरपंच सन्मान्य संजय बापू देवकर पैलवान यांच्यातर्फे एक हजार रुपये.
पण जर बावड्याच्या भावाची ह्या राजवीरची खेळण्याची पद्धत जर बघितली तुम्ही, जर काय कुस्तीतलं कळलं तर तुम्हाला कळ नेमकी बावड्याच्या भावाने कुस्ती कशी चितपट मारली.
सलामी अगदी राजवीर मोरे कुस्तीत राज करण्यासाठी आसुसलेला आहे. पंच म्हणून
त्यासाठी पूर्ण कुस्ती बघा मित्रांनो.
पंच म्हणून
लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गडे.
होणाऱ्या कुस्तीसाठी सन्माननीय
तेवढं राहतंय ते काही अजिबात थांबवायचं नाही, कारण बावड्याचं लय मोठमोठे अजून व्हिडिओ आमच्याकडे अशा आहेत, पण तुम्ही काय लाईकच करत नाही म्हणून टाकायची वेळच येत नाही.
पी I शिंदे साहेबांच्या तर्फे दोनशे रुपये. पी I Shinde साहेबांच्या पंच राहतील आणि शिवाजी देवकर पंच राहतील.
पण आता मात्र शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करून बावड्याला का नाही जाऊ द्या, लोकांपर्यंत पोचू द्या जरा.
चला, अजित खबाल यांच्यातर्फे वाघमोडे पैलवानला शंभर रुपये.
आणि बावड्याचा भाऊ बी एवढा मोठा पैलवान राजवीर मोरे बी लोकांना कळू द्या की नुसता बावड्यात खेळाडू नाही, बावड्याचा एकटा पैलवान नाही, राजवीर बी लय मोठा पैलवान आहे.
राजवीरची कुस्ती सुरू झालेली आहे. चौदंडी सुरू झालेली आहे.
लागा लाईक करायचं राहतंय काय, करा लाईक मग.
लोखंडे पैलवान बापू देवकर सरपंच साहेबांच्या तर्फे शंभर रुपये. कोळेकर वसदांचा चिरंजीव आहे कालटनचा पोरगा. या कुस्तीला मोहनचं मुख झालं पाहिजे. या साईडला बघा, अखंड ब्याण्णव देशामध्ये ज्ञानेश्वर अस्वले युट्यूब चॅनल भारत देशातला सर्वात मोठा चॅनल. हलगीचा निनाद पुऱ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक मैदानामध्ये ज्याच्या आजोबाचा घुमलेला असा विठ्ठलांना मोरेंचा नातू राजवीर मोरे त्रिमूर्ती केसरी ही भारतातली नामांकित कुस्ती स्पर्धा अकलूजला शिवतीर्थावरती भरते. तिथं गाजलेला या गावचा सुपुत्र राजवीर आखाड्यामध्ये लढतोय. आणि समोर आहे हनुमान आखाड्याचा अकलूजचा पैलवान विजयसिंह दादा मोहिते पाटलांचा पट्टा कृष्णा लोखंडे. अशी कुस्ती गावचे पोलीस ऑफिसर, इंडियन आर्मीचे सर्व जवान आखाड्यामध्ये कुस्तीचा प्रारंभ करतात. स्वतः आजोबा आखाड्यामध्ये विठ्ठलांना. सन्मान्य विनोद मिसाळ साहेबांच्या तर्फे पाचशे रुपये. आदर्श सरपंच सन्मान्य संजय बापू देवकर पैलवान यांच्यातर्फे एक हजार रुपये. सलामी अगदी राजवीर मोरे कुस्तीत राज करण्यासाठी आसुसलेला आहे. पंच म्हणून पंच म्हणून होणाऱ्या कुस्तीसाठी सन्माननीय पी आय शिंदे साहेबांच्या तर्फे दोनशे रुपये. पी आय शिंदे साहेबांच्या पंच राहतील आणि शिवाजी देवकर पंच राहतील. चला, अजित खबाले यांच्यातर्फे वाघमोडे पैलवानला शंभर रुपये. राजवीरची कुस्ती सुरू झालेली आहे. चौदंडी सुरू झालेली आहे. लोखंडे पैलवान चौक पवित्र्यात उभा आहे. महिला कुस्ती या आखाड्यात आलेली आहे. कुस्तीकडे बघा, गावच्या मैदानामध्ये वेताळ बाबाचे गावच्या मल्लाची कुस्ती अतिशय छान. थांबा एक दोन मिनिटं, गावची कुस्ती आहे. विनोद मिसाळ साहेबांच्या तर्फे तुझं नाव सांग. कृष्णा सोनारला, शशिकांत सोनारचा पुतण्या तू.
हॅलो,
हा,
मैदानात असणाऱ्या सर्व पंचांना विनंती आहे की आपण फिरते राहा, कारण मैदानाच्या बाहेर बघ कुस्ती बघण्यासाठी आवर्जून आलेल्या प्रेक्षकांना आपल्या एका जागी थांबण्यामुळं समोरच्या कुस्तीचा आनंद घेता येत नाही. कृपया पंचांनी फिरत राहा आणि फिरत असताना आपल्याला नेमून दिलेल्या कुस्तीवर एक नीटनेटकं लक्ष ठेवून एक रास्त निर्णय देण्याची भूमिका घ्या.
कधीही बाजी पलटवण्याची ज्या मनगटात ताकद आहे, गाफील राहायचं नाही. गाफील गाफील राहिलं की पृथ्वीराज पाटलानं त्या गाफीलपणाचा तोटा सहन केलेला बघितलेला आहे तुम्ही. त्यामुळं सतत
मेन टायमिंगलाच लाईट गेली थोड्यासाठी. सांगता येत नाही. हम्म, मग
इकडे या की तुम्ही.
शबाश राजवीर समोरून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. लोखंडे पैलवान हा समोरून तोही काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. एकच मिनिट साहेब, कुस्ती गावच्या अस्सल हिऱ्याची लागलेली आहे. ओ झोळे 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 झोळे. लोखंडे आणि मोरे या कुस्तीसाठी कुस्त्या संख्या जास्त आहे,
मेजर साहेब, अतिशय काटेकोरपणे लक्ष द्या.
त्यामुळे कुस्तीवर कुस्ती गेली तर तुमच्या बाजूनी निर्णय दिला जाणार नाही. कुस्ती दोघेही लढण्यास समर्थता दर्शवलेली आहे. त्या दोघांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी.
पैलवान.
दोघांसाठी, लोखंडेसाठी आणि मोरेसाठी, दोघांसाठी टाळ्या करा की सर्वांनी. हा मिसाळ साहेब पंच म्हणून काम पाहतात, नाही तर अनेक ठिकाणी गावची यात्रा म्हणलं, गावचं मैदान म्हणलं की एखादं बकरे एखादं कर्नाटकात आणायचं, हुब्यानं कापायचं. पण इथं खट्ट आणि काटा कुस्ती. राजवीर मोरे पैलवान विठ्ठलांचा नातू आखाड्यामध्ये लढतोय समोर. आणि राजवीर मोरे हलगी सम्राट विठ्ठलांना मोरेंचा नातू या बाबुळगावच्या सुपुत्राने विजयावरला गवसणी घातलेली आहे. आणि आदर्श सरपंच पैलवान संजय बापू देवकर यांच्यातर्फे बोलल्याप्रमाणे त्याला एक हजार रुपयाचं बक्षीस. बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले. सन्मान्य विनोद मिसाळ साहेब यांच्यातर्फे पाचशे रुपये. शबाश शबाश शबाश. विठ्ठलांना मोरे यांच्यातर्फे राजवीरला पाचशे रुपये.
सर सर.
अशोक आप्पा मोरे यांच्यातर्फे पाचशे.